चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
दरवर्षी हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळे पडायला, तुम्ही काय करा, कोणत्या तज्ज्ञाला विचारा, कोणी तज्ज्ञ तुम्हाला सांगणार नाही. त्याचं खरं कारण सांगतो. दरवर्षी चक्रीवादळ कुठं तयार होतं? शेवटचं म्हणजे आता जे झालेलं आहे ते चक्रीवादळ कुठं होतं? अंदमान, चेन्नई, भुवनेश्वर या दरम्यान तिथं तयार होतं. आणि ते चक्रीवादळ उलटं फिरत फिरत तिथून तो जातो कलकत्ती, कलकत्त्याहून वाराणसी, वाराणसीहून हिमालयाकडे बर्फ पडण्यासाठी जातो, म्हणजे शेवटचं. पण या 3 वर्षामध्ये काय होलं, चक्रीवादळ कुठं तयार होले? श्रीलंकेजवळ होले. मग श्रीलंकेजवळ चक्रीवादळ होले, इथं ऊन तापाले. मग चक्रीवादळाचा रस्ता कसा आहे? श्रीलंका, श्रीलंकेहून तामिळनाडू, तामिळनाडूहून केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि असं. त्याच्यामुळे हिवाळ्यात पाऊस पडायला त्याचं खरं कारण हे. आणि यावर्षी नेमकं शेवटचं चक्रीवादळ कुठं झालंय की नेमकं श्रीलंकेजवळच झालंय, म्हणून यावर्षी सुद्धा हिवाळ्यात पाऊस शक्यता आहे. तर हे जरी येत असला तर कोणत्या मार्गाने जाणार आहे तुम्हाला 15 दिवसांना सतर्क करेल आणि तुमचं नुकसान मात्र वाचवेल. तर हे झालं चक्रीवादळाबद्दल. आणखीन एक सांगतो की विजेपासून स्वतःचं रक्षण करायचं. तुमच्या गावात वीज पडली का कधी? कुठं गावातच पडलेली, म्हणजे गावाच्या बाहेर का? हा, तिथं मंदिर आहे का जवळपास? आहे ना. तर
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.